तसा विचारा या सुलोचना ताईला, विचारा या छाया ताईला, विचारा या अनुसया आजीला, विचार विचारा या रत्ना मला ताईला. अरे बाबा या शब्दाऐवजी आबा हा शब्द ठेवा. भरले होती यात्रा, आले होती अशीच पाहुणे रावळे. अरे आबानं सुद्धा स्वतःच मरण ओळखलं होतं मायबाप.
सोडून
मायबाप, या बापाने तरी या घराकरता काय सोसलं नाही. विठ्ठल पंत कुलकर्णी आणि रुक्मिणी मातेनं ज्ञानोबापासूनचा माऊलीपर्यंतचा प्रवास सुखाचा होण्याकरता स्वतःला या मातीत गाडून घेतलं ना, त्याचप्रमाणे या मदने परिवाराचा संसार सुद्धा सुखाचा होण्याकरता अरे या आबांनी स्वतःला या मातीत काढून घेतलं. हाडाची काडं केली, रक्ताचं पाणी केलं. अरे आज एवढा भला मोठा संसार उभा करणं काय साधी सोपी गोष्ट नाहीये. छोट्या लेकराला अगदी गाड्यांच्या व्यवसायामध्ये उभा केलं, स्वतःचा ट्रान्सपोर्ट उभा करण्याकरता सहकार्य केलं. दुसऱ्या लेकराला शिरवळच्या एम I D सीमध्ये नामांकित कंपनीमध्ये परमनंट स्वरूपावरती काम करता आलं. चार लेकींचा संसार सुखाचा केला. अरे चार लेकी आणि दोन लेकरं सांभाळणं साधी सोपी गोष्ट नाही. मेंढी माऊलीची सेवा करत करत त्या लेकरांचा सांभाळ केला. अनेक हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या या आबाला, पण खचला नाही आबा. अरे विचारा या चार लेकींना आबा काय होता. आल्या असत्याल या चार लेकी या दिवाळीला घरी, नसेल दिसला तेव्हा सारखा बाप तुम्हाला. माय बाप, बाप लेक आणि लेकरू यांचं काय नातं असतं. आठवा साडेतीनशे वर्षापूर्वीचा तो प्रसंग. तुका झालासे कळस भजन करा सावकाश.
आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्यावी, सकळा संगावी विनंती माझी. वाड वेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठा श्रीरंग बोलावितो. जेव्हा वैकुंठला श्रीरंगानं बोलाविलं ना, तेव्हा अरे स्वतःची एकुलती एक काळीज असणारी भागीरथी हिला न सांगताच तुकोबराय सदेह वैकुंठला निघून गेले. आणि सदेह तुकोबराय वैकुंठला निघून गेल्यानंतर जेव्हा भागीरथीला समजलं, अरे आपला बाप आपल्याला न सांगताच वैकुंठ बाबा गेले कोण्या गावा, भागीरथी करी धावा. अरे तुकोबराया नावाचा बाप जेव्हा या जगातून मायबाप होऊन निघून गेला ना, सदेह वैकुंठाला गेला बाप. सदेह वैकुंठाला बाप निघून गेल्यानंतर मायबाप, अरे बापाचं काळीज असणारी भागीरथी जेव्हा हिला समजलं, अरे बाबा आपल्याला या जगातून निघून सोडून गेलेत. सगळ्यांना म्हणाले तुम्हाला वैकुंठला यायचं असेल तर चला चला. पण या भागीरथीनं काय पाप केलं, धावा करू लागली भागीरथी बाबा. अरे जेव्हा अशीच गर्दी जमली होती आणि पाच कर्यांची ताट म्हणून बिरोबाची माझ्या शिवमल्हारी मार्तंडाची यात्रा भरली होती. जसा बाबा भागीरथीचा निघून गेला ना, तसा विचारा या सुलोचना ताईला, विचारा या छाया ताईला, विचारा या अनुसया आजीला, विचार विचारा या रत्ना मला ताईला. अरे बाबा या शब्दाऐवजी आबा हा शब्द ठेवा. भरले होती यात्रा, आले होती अशीच पाहुणे रावळे. अरे आबानं सुद्धा स्वतःच मरण ओळखलं होतं मायबाप.
सोडून सोडून.
अण्णा, बाबा ऐवजी आबा जेव्हा हा शब्द ठेवतो ना तेव्हा विचारा या मदने परिवाराला. अरे यात्रा म्हणजे सुखाचा दिवस असतो, पाहुण्यांच्या सन्मानाचा दिवस असतो, पण या आबाने स्वतःचं मरण ओळखलं होतं. अरे ओळखलं होतं, या तुळीवरती काळ येऊन टेपलाय. शोधत होता आबा सगळ्या लेकरांना, येणाऱ्या माणसांना नमस्कार करीत होता आबा. माहित नव्हतं नियतीला आणि काळ या ठिकाणी येऊन ठेपलाय कोणाला माहित नव्हतं या अनुसया आजीला. अरे माझ्या संसार रूपी रथाचा चाकच गळून पडणार आहे. माहित नव्हतं या लेकींना आपला देव या जगातून निघून जाणार आहे. माहित नव्हतं विलास दादा आणि दत्ताभाऊ मामा तुम्हाला आपला देव कोणीतरी चोरून नेणार आहे. अरे जेव्हा देव चोरून नेला तेव्हा दत्ता मामा तुमच्या व्हॉट्सअपच्या स्टेटसवरती दुसऱ्या दिवशी लिहिलं होतं, माझा देव चोरून नेला. मायबाप मायबाप केवळ काशी तेने न जावे तीर्थासी. तुमच्या करता आळंदी पंढरपूर तीर्थ तुमचा माय आणि बापच आहे. हा देव खरंच चोरून नेला, पण हा देव त्याच दिवशी पाहत होता. मी आल्यानंतर मामांना विचारलं, मामांनी मला सांगितलं, अरे आबा शोधत होते, त्यांचं एक औषध त्यांना पाहिजे होतं, औषधाची गोळी पाहिजे होती आणि ती फक्त आणि फक्त दत्ता मामांनी ती ठेवलेली होती.
जसं दत्ता मामा या ठिकाणी आले आणि आबांनी त्यांच्याकडं पाहिलं, आबांनी ती गोळी आणायला सांगितली. दत्ता मामाने त्यांच्या हातामध्ये गोळी दिली. आबांनी त्यांच्याकडं पाहिलं, स्वतःच्या लेकराकडं पाहिलं, आठवला तो दिवस या बापाला. आसमानी संकट माझ्या लेकरावरती, दत्तावरती जेव्हा कोसळलं होतं, निर्दोष असताना सुद्धा प्रशासनाच्या जोखडाखाली या लेकराला अडकवलं होतं, तेव्हा बाप नावाचं आभाळ उभा होतं, लक्ष्मण रेषा आखली होती. अरे दत्ता, या नावाकरता ढाल आणि तलवार झाला होता तो होता आबा. संकटाच्या काळात मायबाप हो कुणीच कुणाचं नसतं, असतो तो फक्त आणि फक्त तुमचा माय आणि बाप.
बाबा
बाप माझा मायेचा सागर, दिला त्याने जीवना आकार. अरे दिला या विलासरावांच्या दत्ताभाऊंच्या जीवनाला आकार, दिला सुलोचना ताईच्या जीवनाला आकार, दिला या सुनीता ताईच्या जीवनाला आकार, दिला या छाया ताईच्या जीवनाला आकार, दिला या रत्नमाला ताईच्या जीवनाला आकार. अरे बाप नावाची संकल्पना शोधायची ना आता. दत्ता मामा बाप नावाची संकल्पना या जगातून निघून गेली. विलास दादा, आता तुम्हाला तुमचा बाप शोधावा लागेल. खरंच तुमचा बाप देव होता, चोरून नेला. कारण ज्या ज्या वेळेस या घरामध्ये मी पावलं टाकायचो तेव्हा तेव्हा कौतुकाची थाप आबांची यायची. चहा आणि जेवण केल्याशिवाय कधी आबांनी मला सुद्धा या घरातून जाऊन दिलं नाही. काही ऋणानुबंध असतात मायबाप हो माणसाचे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे हीच आमुची प्रार्थना आणि हेच आमुचे मागणे. मायबाप आबा या शब्दात पाहिलं तर आ म्हणजे आई होती आणि बा म्हणजे बाप होता. आज विलासराव दत्ता मामा तुमचा बाप या जगातून निघून गेला, तुमचा देव या जगातून निघून गेला. चार ताईंना तुमचा देव या जगातून निघून गेला. पण पाहायचंय ना तुम्हाला तुमचा देव पुन्हा, आजही तुम्हाला तुमचा देव पाहता येऊ शकतो. आजही तुम्हाला तुमच्या देवाच्या चरणाची पूजा करता येऊ शकते. तुमचा देव पाहायचा असेल ना तर तुमचा देव आजही एका मातेत जिवंत आहे. त्या मातेचं नाव आहे अनुसया लक्ष्मण मदने. त्या मातेच्या दोन्ही डोळ्यामध्ये कधीतरी पहा प्रेमाने, अरे आबा तुम्हाला जिवंत दिसतील मायबाप, आणि ते तुम्ही पाहाल. आणि याच मातेची सेवा हीच आबांना खरी भावपूर्ण श्रद्धांजली असेल. आईची सेवा करा हीच आबांना खरी श्रद्धांजली असेल. क्षणाक्षणात काही करू शकतं. अभंगाचं पहिलं चरण.
क्षणोक्षण हाची करावा विचार तरावया पार भवसिंधू. या एक वर्षामध्ये हे भव आणि सिंधू दुःखाचा महासागर तुम्ही तरुण आला आहात. आज पुण्याचा दिवस आहे. पुण्यस्मरण म्हणजे तीनशे पासष्ट दिवसांमध्ये या मदने परिवारानं केलं पुण्यकार्य आणि आबा पासष्ट वर्षांचं जे आयुष्य जगले त्या पासष्ट वर्षांच्या आयुष्यात आबांनी केलेलं पुण्यकार्य, या सर्व पुण्यकार्याची गोळाबेरीज म्हणजे आजचं प्रथम पुण्यस्मरण. आणि या जगाच्या मालकाला इथं जमलेल्या तमाम मायबापांनी, आबांवरती प्रेम करणाऱ्या पंचक्रोशीतील आत्पेष्टांनी, सोयऱ्याने, सर्वांनी हात वरती करायचे आणि आबांच्या आत्म्याला शांती प्राप्त करण्याकरता जगाच्या मालकाची आराधना करायची. सर्वांच्या हात वरती. टाळी टाळी हा माग टाळी वाजली टाळी. क्षणोक्षण हाची करावा विचार तरावया पार भवसिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. संत समागमे धरावी आवडी करावी तातडी परमार्थाची. मायबाप आयुष्य काळ खाणार आहे. संतांची संगत धरा, परमार्थाची गाडी पकडा. संतांच्या संगतीमध्ये किती ताकद आहे, किती सामर्थ्य आहे मायबाप. या महाराष्ट्राच्या मातीला, या जगाच्या मातीला मायबाप आजपर्यंत काहीच बा लाभले. पहिला या महाराष्ट्राच्या मातीला, या भारताच्या मातीला पावन करण्याकरता, या जगाला पावन करण्याकरता, जगाचा संसार सुखाचा करण्याकरता एक बा लाभला. त्या बाचं नाव आहे ज्ञानोबा.
ज्ञानोबा नंतर साडेतीनशे वर्षापूर्वी या मातीला पावन करण्याकरता सोळाव्या शतकामध्ये दोन बा लाभले. त्या बाचं नाव आहे तुकोबा आणि शिवबा. आणि एकविसाव्या शतकामध्ये एकविसाव्या शतकामध्ये या मातीला पावन करण्याकरता शके अठराशे चौदा वार सोमवार द्वादशी तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव सोमवार चार वाजून तेवीस मिनिटांनी या मातीला पावन करण्याकरता एक बा लाभला. त्या बानं सांगितलं, मेंढी जैसा प्राणी ठेवीला चरणी, मग माणूस जैसा गुणी कान ठेवी, तो मी समर्थू, तो मी या जगाचा नाथू, गगना ऐसा साक्षी भूतू तोही मीच. एत भंडारा हेची गंध, भंडाराची तोडे बंद, तोची फोडे बांध अज्ञानाचे. असं सांगत सांगत होंड्या मळावरती जत्रा भरते. एकच भगवंत आणि बाळू मामाची मेंढर आली तुझ्या गावात. असा एक तो बाळू मामा, बाळूच्या नावानं. असा संत संगतीचा इतिहास इथपर्यंत पोहोचला. संतांच्या संगतीत राहा, नाम जप करा. नामामध्ये इतकी ताकद आहे तुमच्या आमच्या आयुष्याचं कल्याण. ज्ञानदेव पुसे निवृत्तीची चाड, गगनाहुनी वाड नाम आहे. मायबाप ज्ञानोबारायांनी निवृत्तीनाथ या गुरुवर्यांना विचारलं, आयुष्यात गुरु पाहिजे निवृत्ती कथा सर, आयुष्यात गुरु पाहिजे. ज्ञानोबाराय म्हणतात, गुरुविन जन्म तो नरकची पैजाना, यमाचा पाहुणा प्राणी होय. आणि पोरांनो, अजूनही ज्ञानोबाराय असे म्हणतात की ज्ञानदेव म्हणे तरिलो तरिलो आता उदारिलो गुरुकृपे. तरायचा असेल के के पाटील तर आयुष्यात गुरु पाहिजे. गुरुशिवाय तुम्ही आम्ही तरू शकत नाही. आणि जर देव करायचा आहे ना तर देव करायचा आहे तर पहिल्यांदा माय आणि बापाला करा पोरांनो.
नेत्याला नंतर करा खतासर, कारण आता खतासर म्हटल्यानंतर तुम्ही टाळ्या वाजवता, हसतच नाही. मला सांगायचं इतकंच की देव आजची तरुण नेत्याला करतात पहिल्यांदा, नंतर बापाला करतात. पण जेव्हा आपल्यावरती वेळ येते तेव्हा नेता येत नाही, पोलीस स्टेशनच्या दारात येतो तो माय आणि बाप. आपुला तो देव एकची करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नव्हे. अरे एकच देव करून घ्या, त्या देवाचं नाव आहे माय आणि बाप, तो कराल एवढाच आशावाद व्यक्त करतो. एवढंच तुकडोजी महाराजांच्या शब्दामध्ये सांगतो. नामामध्ये इतकी ताकद आहे, अण्णांनी सांगितलं राम जप करा, रामनामामध्ये इतकी ताकद आहे. राम भजन बिना छूटा सारा भान, राम भजन बिना छूटा सारा भान, कहता है तुकड्या अरे सुनता है तो सुन ले प्यारे, नहीं तो है खुला मशान, नहीं तो है खुला मशान. ज्या माणसाच्या आयुष्यात राम नाही त्याचं आयुष्य स्मशानासारखं आहे. कारण माणसाची तिरडी उचलल्यानंतर सुद्धा आम्ही राम नाम सत्य हे म्हणतो. अरे पण जिवंत असताना राम नाम घ्यायला शिका, मेल्यानंतर राम नाम सत्य हे म्हणण्याची वेळ तुमच्या आमच्यावरती येणार नाही. मगाशी सांगितले राम नामामध्ये किती ताकद आहे, वाल्याचा वाल्मिकी करू शकते इतकी ताकद रामनामामध्ये. रामकृष्ण नामी संकल्प धरुनी राहे, ज्ञानोबाराय उगाच म्हणत नाही, हा संकल्प धरुनी राहा, कारण हरी हरी काय साधी सोपी गोष्ट नाही. हरिभक्त परायण हरी महाराज जरी तुम्हाला साधा वाटला तरी सुद्धा हरी हरी हे नाव काय साधी सोपी गोष्ट नाही. कारण मी सांगत नाही, ज्ञानोबाराय सांगतात हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. महाराज लयच पोरांना तुम्ही तयार केले. नावातच गुरुकुल शिक्षण ज्ञानेश आहे आणि ही ज्ञानेश गुरुकुल वारकरी शिक्षण संस्था एक अनाथांच्या मुलांना, जर कोणाची अनाथ मुले असतील, गोरगरिबांची पोरं असतील तर या गुरुकुल शिक्षण संस्थेमध्ये पाठवा. हरिभक्त परायण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार स्वप्नील महाराजजी या ठिकाणी उपस्थित आहेत. कुणाला काय जबरदस्ती नाही, जाताना फुल नाही फुलाची पाकळी या मुलांच्या. ही मुलं म्हणजे काय माहिती आहे का कचरे पाहुणा नाना, ही मुलं या राष्ट्राचं भविष्य आहेत. देव देश धर्मापायी घेतले प्राण हाती. देव देश धर्म याकरता प्राण हातावरती घेतात ना ते वैष्णव असतात. आणि तो वैष्णव किर्तनकार महाराष्ट्रातील एक नामवंत ब्रँड चॅनल या ठिकाणी उपस्थित आहे. उपस्थित समस्त इथून पंचक्रोशीतून माझ्यावरती प्रेम करणारा प्रत्येक माय आणि बाप या ठिकाणी उपस्थित आहे.
या सर्वांना धन्यता देतो. या मदने परिवाराला फक्त इतकंच सांगतो, दत्ता मामा तुम्ही आमच्या काळजाचा विषय आहात, पण देवाकडं मागायचं ना फक्त एकच मागा. संतांनी सांगितलं, हेची दान दे ग देवा तुझा विसरण न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, नलगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा. मायबाप एवढं देवाकडं मागा संतांनी सांगितलं, पण मी आज फार वेगळं सांगतोय मागायचं. संतांनी सांगितलं तेच सांगतोय, पण थोडं वेगळं सांगतोय. मागायचं ना तर दत्ता मामा तुम्ही मागा, विलास दादा तुम्ही मागा, चार लेकी तुम्ही मागा, आणि इथं बसलेल्या प्रत्येक माय बापाने देवाकडं आजपासून एवढंच मागा, शेवटी अरे याच माय बापाचं नामस्मरण करीत मले मरण येऊ दे. अरे मरण यायचंय ना तर माय आणि बापाचं नामस्मरण करत मले मरण आलं पाहिजे. एक वेळ देवाचं नामस्मरण करत नाही मरण आलं तरी चालेल, पण माय आणि बापाचं नामस्मरण करत मले मरण येऊ दे. दम असेल देवा आता चमत्कार होऊ दे. शेवटी याच मायबापाचं नामस्मरण करीत मले मरण येऊ दे, दम असेल देवा आता चमत्कार होऊ दे. अरे स्वर्ग मोक्ष तुझा तुलाच राहू दे, स्वर्ग मोक्ष तुझा तुलाच राहू दे. आणि पुन्हा एकदा या माय बापाच्या पोटी जलम घेऊ दे, जलम घेऊ दे, जलम घेऊ दे. ज्ञानेश्वर.
ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली.